कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आपल्या चॅनलवरचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही आहे आमची जुली आणि हे आपली जुली बघा, नाही म्हटलं तर एक आठ नऊ महिन्याची होती आणि आपण आणलेली त्यावेळी सात सात ते आठ सात महिन्याची होती आणि आपण आणल्यानंतर तीन चार महिने झालेले. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण मागच्या व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही की जुली आणली तेव्हा कशी होती आणि आत्ता कशी झालेली. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हा व्हिडिओ करण्याच्या मागचा हेतू काय आहे की आपली जुली एक आठ दहा पंधरा दिवस झालं ग म्हणजे आपल्या इथून कोणीतरी नेले तिला, एक तर नेल्या नाहीतर मग बिबट्यानं तरी घेऊन गेलाय. पण बिबट्या असा घेऊन जाणार नाही, कारण की ते बाहेर कंटिन्यू नसायची. आता तुम्ही बघू शकता की ती कंटिन्यू रात्रीची पण घरात असायची. पण आम्हाला सगळ्यांना वाटतंय की कोणीतरी उचलून नेल्या, कारण की ते माणसांना माणसाळलेली होती किंवा कोणी बोलवलं तर जायची. आता तुम्ही बघू शकता की किती माणसाळलेली. आता आमच्या गोट्यात बघा, आपले खोंड असू दे किंवा म्हस असू दे किंवा बारकं कालवाड आहे आपलं, तिच्यावर खेळत बसायची, किंवा घरात मांजर आहे ते आपल्या त्यांच्यावर सुद्धा खेळत बसायची. एवढी म्हणजे गुणाची होती, एक एक शांत स्वभावाची होती, कोणाला कधी अशी चावली नाही किंवा काय नाही. आता म्हस आपली बघा किती म्हणजे म्हस मला एवढी मारती, पण जुली एवढी जवळ जाऊन तिच्या पायात वगैरे बसते, म्हशीनं साधा पाय पण उचलला नाही. म्हणजे एवढं त्या दोन प्राण्यांच्यामध्ये एवढं त्यांचं संबंध चांगले झालेत, भले तो कुत्रा असू दे. आता म्हस बघा किती शांतपणे गोंजरते तिला, म्हणजे असे मायेने जशी गोंजरते तसे करत्या. आणि जुली पण एकदम शांतपणे बसल्या आणि एवढी चांगली कु कुत्रंच आपलं झालेलं. आणि आपले प्युअर ब्रीड होती जर्मन शेपर्डची आणि ते आपले आत्ता कोणीतरी घेऊन गेले. जर कोणाला सापडले असेल काले कालवडे रोड किंवा वाठार कालवडे रोड या रोडवरून ही कुत्रे घेऊन गेलेले आहेत. तर कोणाला सापडले असेल तर कोणी चुकून त्याच्या गळ्यात पट्टा नव्हता, जर कोणाला वाटलं असेल मोकळं आहे कोणाचं नाही असं घेऊन गेलं असेल तर प्लीज मागं आणून द्या. आणि जर कोणाला सापडलं किंवा कोणाला दिसलं तरी त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.